नगर दौंड रोडवर असलेल्या नगर बीड रेल्वे मार्गाच्या क्रॉसिंग पुलाच्या कामामुळे या मार्गावरील वाहतूक चौदा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ ते एकवीस फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजेपर्यंत बंद राहणार आहे. ही वाहतूक कायनेटिक चौक ते केडगाव बायपास मार्गे वळवण्यात येत असल्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी सोमवारी बारा फेब्रुवारी दुपारी काढले आहेत. चौदा ते एकवीस फेब्रुवारी रोजी नगर ते दौंड रस्त्यावर नगर बीड रेल्वे लाईनला ओलांडणी पुलाचे बांधकाम सुरू होत आहे, तर या मार्गावरील वाहतुकीमध्ये बदल करणे आवश्यक आहे. चौदा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ ते एकवीस फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजेपर्यंत नगर दौंड या मार्गावरील कायनेटिक चौक ते अरणगाव बायपास या रोडवर येणारी जाणारी सर्व प्रकारची वाहतूक बंद राहणार आहे. त्यामुळे कायनेटिक चौकातून दौंड रोडने अरणगाव बायपासकडे जाणाऱ्या वाहनांकरता पर्यायी मार्ग कायनेटिक चौक, केडगाव, केडगाव बायपास, अरणगाव बायपास मार्गे इच्छित स्थळी जातील. अरणगाव चौकातून कायनेटिक चौकाकडे येणाऱ्या वाहनांकरता पर्यायी मार्ग अरणगाव बायपास, केडगाव बायपास, केडगाव कायनेटिक चौक मार्गे इच्छित स्थळी जातील. पुण्याकडून दौंड रोडला जाण्यासाठी कायनेटिक चौकात येणाऱ्या वाहनांकरता पर्यायी मार्ग Kedgaon bypass, Arangaon bypass, Daund road मार्गे अरणगाव बायपास, दौंड रोड मार्गे इच्छित स्थळी जातील असे आदेशात म्हटले आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.